संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
नमस्कार, संघर्ष न्यूज चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. आज आलो आपण नवी मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये. आज वंचित बहुजन आघाडीचे अनेक पदाधिकारी आमरण उपोषण करत आहेत. आपल्यासोबत शिवड विभागाचे अध्यक्ष मान्य ॲडव्होकेट उमेश हातेकर सर आहेत, त्यांच्याशी बोलू. सर, काय सांगाल की आज आमरण उपोषण करण्याची वेळ आली तुम्हाला?
बघा, कसं आहे ना की जुलैपासून अंदाजे 5 ते 6 महिने झाले आम्ही आमच्या विविध मागण्यांसाठी पालिकेची पाठपुरावा करतो.
हो, काही लोक इकडे येऊन बसा,
बऱ्यापैकी मागण्या आमच्या पालिकेने मान्य केल्या, पण ज्या काय आमच्या मेजर मागण्या होत्या त्याच्यावरती पालिका कोणतीच कारवाई करताना दिसत नव्हती किंवा त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स सुद्धा येत नव्हता.
इकडे जरा सावलीत येऊन बसा.
शाळेचा मुद्दा असेल, पाळणाघराचा मुद्दा असेल, शौचालयात झालेला भ्रष्टाचार असेल, त्यानंतर रुग्णवाहिका चालक कामगारांचा PF ESICचा विषय असेल, या मुद्द्यावरती पालिका कोणतीच ठोस प्रक्रिया करत नव्हती. इव्हन वाहन विभाग सुद्धा जो आहे, वाहन विभाग सुद्धा याच्यावर आम्हाला आज तागायत वाहन विभागाकडून कोणतेही पत्रही नाही देते आणि काहीच नाही. तर ह्या काय विविध मागण्यांसाठी आज आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत.
तसेच रबारी विभागाचे अध्यक्ष माननीय सतीश भोसले सर आहेत, त्यांच्याशी पण विचार थोडा थोडक्यात विचार करू. काय सांगाल, तुम्ही उपोषणाला बसलात?
उपोषणाला बसण्याचं कारण हे आहे की आम्ही रबाळे विभाग आदिवासी पाड्यामधून आलेलो आहे. गेल्या 2 वर्षापासून आम्ही पाण्यासाठी महानगरपालिकेमध्ये फेऱ्या मारतो, पाणी भेटत नाही आहे की लोकांना पाणी भेट. मग आम्ही गेल्यानंतर फक्त आश्वासन देतात की हा पाठवू देऊ. गेल्या 1.5 2 2000 हां 25/7ला लेखी दिलेला आहे की आम्ही तुम्हाला पाणी देऊ, एक दिवस आड सोडून पाण्याचं टँकर देऊ, जोपर्यंत परमनंटली तुम्हाला आम्ही सोय करून देणार नाही तोपर्यंत आम्ही पाण्याची टँकर एक दिवस सोडून देऊ.
मी काय बोलतो, बांबू नाही ना लावत ना, इकडे पडदा धरताव ना आम्ही.
परंतु 25/7 पासून आता किती 11 या 4 5 टोटल 2 वर्षामध्ये फक्त 18 ते 20 टँकर पाण्याचे आलेले आहेत. मग आमची मागणी हेच आहे की जे पाण्याची परमनंटली सोय करावी आणि ती लवकरात लवकर करावी. आम्ही 2 तारखेला आलो होतो, शिंदे साहेबांना भेटलो तर ते बोलले तुमचं काम होईल 7-8 दिवसामध्ये, परंतु तरीसुद्धा आज 7-8 दिवस नाही 15-20 दिवस होऊन गेले, त्याला काही कामाची सुरुवात झाली नाही आहे. म्हणून आम्ही लवकरात लवकर पाण्याचं काम चालू करावं आणि पाण्याची सोय आहे द्यावी यासाठी उपोषणाला बसलो.
त्याचनंतर तुर्भे विभागाचे वॉर्ड अध्यक्ष माननीय ज्ञानदीप निकाळगे आहेत,
इकडे या, इथं बसा, इकडे या, या इकडे
प्रामुख्याने आपण
इकडे एक टाका ना काहीतरी.
निघालो आहोत.
इकडून जावा, इकडून. दादा इथं टाकून द्या काहीतरी त्यांना असेल तर तुमच्याकडे.
पहिली मागणी म्हणजे जे ठाणे बेलापूर महामार्ग आहे, त्या महामार्गावरती जे उड्डाणपूल निर्मितीत जे दिरंगाई झालेली आहे आणि त्या दिरंगाईमुळे ज्या ज्या लोकांचं दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, अपंगत्व आलेलं आहे आणि किरकोळ व गंभीर दुखापत झालेली आहे. त्या सर्वांना महानगरपालिकेकडून त्यांना आर्थिक मदत देण्यात यावी आणि त्यानंतर ज्या ठेकेदाराला हे काम देण्यात आलं होतं ते Mahavir roads and infrastructure private limited ह्याचे जे कोणी मालक असतील आणि संबंधित पालिका अधिकारी ज्यांच्या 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 दिरंगामुळे, त्यांच्या दुर्लक्षामुळे हे सर्व प्रकरण वाढत गेलेलं आहे. गेल्या 10 ते 12 वर्षापासून या प्रकरणाचा फॉलोअप चालू आहे. तरी अशा दोन्ही लोकांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा ही आमची मागणी आहे. आणि दुसरा मुद्दा आम्ही ह्या उपोषणा दरम्यान घेतलेला आहे की ज्या प्रकारे झोपडपट्टी वस्ती असल्या कारणाने त्या ठिकाणी बेकायदेशीर आणि गैरप्रकारचे आणि विना परवानाधारक असे लोक वेगवेगळ्या पद्धतीने व्यवसाय करतात, दारू विक्री करतात, गांजा विक्री करतात, गुटखाची विक्री करतात आणि खाद्यपदार्थाची विक्री करतात, घरगुती गॅसचा वापर रस्त्याच्या रहदारी ठिकाणी वापरला जातो. त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचे निर्बंध, कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. त्याच्यामुळे काय होतं की जी पिढी आहे, जी तरुण पिढी आहे, जी जे तिथे पिढीमुळे जे तरुण मुलं हे व्यसनाधीन झालेले आहेत आणि त्यांना त्याचा परिणाम त्यांच्या कुटुंबावरती होत आहे. त्याच्यामुळे ह्या सर्वांना त्वरित बंद करण्यात यावा आणि याच्यावर कडक कडक शासन करून पुन्हा हे धंदे दुर्बेश्वर विभागामध्ये चालू केले नाहीत पाहिजे, ही आमची दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी म्हणजे जे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर नागरिक आरोग्य केंद्र आहे त्या केंद्राची व्यापकता वाढवण्यात यावी, 100 बेड या ठिकाणी उपचाराची सेवा उपलब्ध करण्यात यावी आणि प्रसूती केंद्र आणि विविध उपचारासाठी ते केंद्र उपलब्ध करून देण्यात यावी, लवकरात लवकर देण्यात यावं, ही आमची तिसरी मागणी.
आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आहेत राजेश भालेराव साहेब, यांच्याशी विचारू. साहेब, काय सांगाल की आज तुम्ही महानगरपालिका मुख्यालयाविषयी जमला?
खरोखर एक मोठी शोकांतिका वाटते की एवढ्या वर्ष झाले महानगरपालिकेला इथे स्थापन होऊन, त्यानंतर देखील म्हणजे असं सांगितलं जातं की नवी मुंबई महापालिकेचा तिसरा नंबर येतो, पहिला नंबर येतो, दुसरा नंबर येतो आणि सर्वात श्रीमंत महानगरपालिका, या सगळ्या गोष्टी जेव्हा सांगितलं जातं त्यावेळेस आनंद होतो. पण आज जर अशी परिस्थिती जर उद्भवत असेल नवी मुंबई महापालिकेच्या अंतर्गत, जर अशा सुखी सुविधा जर सामान्य नागरिकांना भेटत नसतील तर खरोखरच ही एक आमच्या रबाले विभागामध्ये या पाण्याच्या विषयासाठी आमचे रबाले विभाग अध्यक्ष सतीश भोसले साहेब असतील, विशाल टोनगे साहेब असतील, या सगळ्यांनी खूप म्हणजे एक 1.5-2 वर्ष झालं आम्ही सगळे सोबत आहोत या विषयासाठी. काही मागण्या त्यांनी केल्या, थोड्या स्वरूपात का होईना त्यांनी सहकार्य केलं, जे काही घरकुलीचे वार्ड अधिकारी असतील त्यांनी. पण त्यानंतर जो प्रमुख मागणी होती की लोकांना तिथे पाणी मिळत नाही, तर तो पाण्याचा प्रश्न देखील अजूनपर्यंत अद्यापही तो सॉल्व्ह करण्यात आलेला नाही. लोकांना अजूनही वनवन भटकावं लागतं, तिकडचं टॉयलेट संडास बाथरूमचं पाणी यूज करावं लागतं. म्हणजे किती किळसवाणी गोष्ट आहे, किती राग येण्यासारखी गोष्ट आहे की आजच्या या युगात देखील एवढा संघर्ष करावा लागतो पाण्यासाठी. त्यानंतर आमच्या तुर्भे विभागामध्ये तिथे आमचे निकाल जे असतील यांनी देखील बरेचसे मुद्दे जवळजवळ एक वर्ष 6 महिन्यापासून ते त्याच्यासाठी भांडतायत की हा जो रस्ता आहे तुर्भ्याचा, या रस्त्याचं अजूनपर्यंत काम पूर्ण होत नाही आहे, कित्येक वर्ष झाली. त्यानंतर त्या रस्त्याने बरेचसे बळी घेतले. तिथे मागे पण सांगण्यात आलं की तिथे एक पादचारी पूल बांधतील वगैरे या सगळ्या गोष्टी, तर त्या सगळ्या गोष्टी हवेतच आहेत. सत्ताधारी देखील सत्तेत आले की फक्त आश्वासनं देतात, पण त्याची पूर्तता होताना कुठे दिसत नाही. फक्त जिथे त्यांचा मलिदा असेल त्या ठिकाणीच ते लोक पुढाकार घेऊन काम करतात आणि त्या गोष्टीलाच ते महत्त्व देतात, जेणेकरून त्यांना दोन पैसे त्याच्यामध्ये भेटतील. पण खूप चुकीची गोष्ट आहे. त्यानंतर आमचे सीवूड विभाग अध्यक्ष असतील उमेश हातेकर साहेब, हे देखील कंटिन्यू मला वाटतं 6-7 महिने झाले हे महापालिकेचे काही प्रश्न आहेत जे स्थानिक विषयावर, त्यांच्यामध्ये ते वारंवार पाठपुरावा करतायत. महापालिकेला बऱ्याचदा त्यांनी अल्टिमेटसुद्धा दिला आहे, तरी देखील कुठल्याही प्रकारचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स या महानगरपालिकेकडून येत नाही आहे. एक सामान्य माणूस म्हणून तरी मी किंवा तुम्ही कुणीही भावना व्यक्त करू शकतो की ही महानगरपालिका खरोखरच आपल्या हिताची आहे का, आणि जर हिताची असेल तर मग आपल्या हिताचे जे काही सुखसुविधा आहेत ते आपल्यापर्यंत का मिळवून देत नाही आहे, का याच्या मागे दुसरं काही षडयंत्र आहे की याच्या मागे काही सत्ताधारी आहेत ते लोकांनी यांचे हात बांधलेत का? हा सगळा खूप मोठा प्रश्न आमच्यासमोर उद्भवतोय. त्या अनुषंगानेच आज सर्वांनी मिळून ठरवलं की एक आमरण उपोषण या ठिकाणी झालं पाहिजे. त्यासाठीच आमचे उमेश हातेकर असतील, निकाळजे भाऊ असतील, त्याचप्रकारे आमचे सतीश भोसले असतील आणि त्यांच्याबरोबर असंख्य असे कार्यकर्ते आहेत. सगळ्यांनीच ठरवलं की जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्णपणे देत नाही, लेखी स्वरूपात देत नाही, तोपर्यंत हे आमरण उपोषण काही इथून हटणार नाही. यासाठी आमचे राष्ट्रीय नेते आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हे देखील उपस्थित राहणार आहेत. तर याच्यानंतर जर आम्हाला याच्यात न्याय मिळाला नाही तर या उपोषणाचा उद्रेक कदाचित अजून रौद्र स्वरूपात देखील होईल, तर याची त्यांनी वाट बघू नये आणि त्यांनी सहकार्याची भूमिका घ्यावी, एवढंच मी तुमच्या माध्यमातून पालिकेला विनंती करतो.